नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पेपर अवघड गेला, दिघंचीत शालेय विद्यार्थ्यांना उचललं टोकाचं पाऊल. दिघंची तालुका आटपाडी येथील 13 वर्षीय शालेय विद्यार्थ्यांना गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवारी घडली आहे. स्वराज शिवाजी पुसावळे, वय 13 असं मुलाचं नाव आहे. सहामाहीचा पेपर त्याला अवघड गेला होता, त्यामुळे तो अस्वस्थ होता. तालुक्यात मागील 15 दिवसात शालेय विद्यार्थ्यांना आत्महत्या करण्याची चौथी घटना घडल्यामुळे खळबळ उडाली. स्वराज पुसावळे हा मलकापूर, तालुका सांगोला येथील एका खाजगी शाळेत सातवीमध्ये शिकत होता. त्याचे वडील शिवाजी पुसावळे दिघंची गावचे महसूल सेवक म्हणून काम करतात. त्यांना एक मोठी मुलगी आणि मुलगा स्वराज होता. स्वराज शाळेला खाजगी बसनं रोज ये जा करत होता. काल त्याचा सामाईचा पहिला पेपर झाला होता. तो अवघड गेला होता, त्यामुळे तो अस्वस्थ होता. दरम्यान सोमवारी पहाटे त्याने घरात सर्वजण असताना गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना घरच्यांनी बघितल्यानंतर त्यांना जबर धक्का बसला. नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला. ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून दुपारी दिघंची गावात अंत्यविधी झाला. गेल्या 15 दिवसात आटपाडी तालुक्यात तीन महाविद्यालयीन तसेच शालेय विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याच्या घटना घडल्या. या सलग चौथ्या घटनेने तालुका हादरून गेला. या आत्महत्येची आटपाडी पोलीस ठाण्यात नोंद केली आहे.